नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्वीटी आणि मकरंदचा संगीत सोहळा तर आपण पाहिला, मात्र आज आपण आलोय त्यांच्या वेडिंगला आणि बराच ड्रामा देखील घडतोय. तिघही आहेत माझ्यासोबत, सासू देखील आहे <laughs> पालवीची. सो खूप खूप स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि खूप सुंदर दिसत आहे, लुक खूप छान आहेत. तर सगळ्यात आधी अ, निवेदिताताई, तुम्ही सिनियर आहात, तुमच्यापासून सुरुवात करते. संगीत सोहळ्याचं लुक तर आम्ही पाहिलाच आहे, खूप छान आहे. ही थीम काय आहे नेमकी? आणि अ, नवरीची पण पिवळी नऊवार दिसते, सो काही
अच्छा, पिवळी साडी आहे, नऊवार छानपैकी ठुशी दिलेली आहे तिला मी, ती ठुशी घातली आहे तिने.
हो, खड्याची.
किती सुंदर पहा हे कानातले पण तिचे बघा ना, वेल किती छान आहे चंद्रकोरींचे, नथ छान आहे आणि पालवी आमची सुंदर दिसते आमची. स्वीटी एकदम स्वीटी स्वीटी दिसते आमची. आणि पहा ना खोपा बघा, खोपा किती छान घातलाय. म्हणजे वनीचं कौतुक करायला पाहिजे आमच्या हेअरड्रेसरचं.
हो, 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 हो. अगदीच, अगदीच.
ओके, पण अ, ताई तुमच्या लुक विषयी, कारण मला बरेच सगळे फिमेल जे आहेत त्या रेड साडी आणि त्या ह्याच्यामध्ये, तर थीम आहे अशी.
साड्या हा, आम्ही सगळ्या रेड साड्यांमध्ये आहोत. ज्या फिमेल्स आहेत त्या सगळ्या रेड साड्यांमध्ये आहेत. हा,
आणि भावंडांचं काय आहे? ती भावंड सगळी कुठल्या ड्रेसिंगमध्ये, त्यांचं काही वेगळं ठरलंय?
जरा वेगळा आहे आमचा, तो असं मरून आणि ऑफ व्हाईट मध्ये विथ
हो. व्हाईट.
हा, म्हणजे तू येलो आणि ऑरेंजला हे कसं काय कॉन्ट्रास्ट केलंय, मला ते ऐकायचं.
आमचे स्टायलिस्ट आहेत, एक प्रोडक्शन हाऊस आहे, त्या सगळ्यांनी टीमनी मिळून ठरवलं की ओके मकरंदने हे घालायचं आहे. मी ओके म्हटलं आणि ते घातलं. That's how this happened. कारण त्याच्यामध्ये फार काही से वगैरे मी जनरली ठेवत नाही, कारण त्यांचं काहीतरी कलर कॉम्बिनेशनच्या गोष्टी असतील किंवा एक लुक डोक्यात असेल, कॉन्सेप्ट असेल, त्याच्यामुळे I was told की हे घालायचं म्हटल्यावर ओके, आता हे जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कॅरी करूया असा थॉट होता.
ओके, पण आता सासू म्हणून काय इन्स्ट्रक्शन दिलेत का स्वीटीला? आता लग्न होत झालेलं आहे फायनली, मंगळसूत्र आम्हाला दिसत नाही, तो सीन बाकी आहे वाटतं अजून.
मंगळसूत्र अजून घालायचंय, विधी चालू आहे, म्हणजे विधी आता सुरू होतील.
अजून आहे. आमचं लग्न व्हायचं.
<laughs>
पण सासूबाई म्हणून काय इन्स्ट्रक्शन दिलेत का स्वीटीला?
काय देणार, ती इतकी गोड आहे आमची स्वीटी ना, तिला काय इन्स्ट्रक्शन, जरा थोडी सांभाळून राहा बाबा, इतकी सॉफ्ट नको वागूस, असं मला तिला सांगायचं. <laughs>
पण आता अ, म्हणाला तसं की काय अ, सासूकडनं धडे घ्यायला आवडतील तुला, कारण अर्थात अ, त्यांच्या घरात यायचंय, त्यांचे रीतिरिवाज आता तुला पाळायचे आहेत, सो किती प्रिपेअर झाली आहे स्वीटी?
स्वीटी ना खूप एक्सायटेड आहे पहिली गोष्ट या फॅमिलीमध्ये लग्न करून यायला. इतके दिवस ती राहिली आहे, इतकी खुश आहे, या सगळ्या फॅमिलीचं प्रेम तिला मिळालंय. आणि ऑफकोर्स निवेदिता मावशी as a person she is as sweet as Shubha, even more sweeter actually. आणि आमच्या ह्या फॅमिलीमध्ये जेव्हा मकरंदचं लग्न आणि हे सगळं जेव्हा अ, जुळून येतंय तेव्हा Sweety as a person is very happy that she is going to get another family, कारण ती तिच्या फॅमिलीशी डिटॅच्ड आहे. तर अ, हे सगळं जे मराठमोळं जे सगळं आहे हे सगळं ह्या फॅमिलीकडून आपल्याला मिळणार आहे आणि आपल्याला मिळत राहावं अशी स्वीटीची खूप अपेक्षा आहे आणि ते सगळं होतंय. So she is very happy. <chuckles>
अ, सासूबाईंनी तर एक दागिना दिला असं मला कळलं, नवऱ्याने काय दिलंय स्वीटी?
खूप भरभरून प्रेम. <laughs>
तू नथ म्हणायचंस ना.
नाही, त्याची बॅक स्टोरी अशी आहे की नवरा सध्या जॉबलेस आहे आणि त्याच्याकडे काम नसल्यामुळे त्याला ते टेन्शन आहे की एपिसोडमध्ये तुम्हाला कळेल प्रॉ प्रॉब्ली की त्याला ते एक वेगळं दडपण आहे की आपल्याला काहीच कॉन्ट्रीब्युशन या लग्नासाठी देता येत नाही आहे, करता येत नाही आहे, जो की त्याचा स्वभाव नाही, स्वभाव कम्प्लिटली कॉन्ट्रास्ट आहे की त्याला तो हां स्वतःच्या गोष्टी स्वतः करायला आवडतात, कमवायला आवडतं, पण because of situations त्याला ते आत्ता करता येत नाही.
हो. हो. तो स्वयंभू आहे.
पण सगळा समारंभ आहे, लग्न आहे, स्वीटीचं ते स्वप्न आहे की चांगल्या पद्धतीने लग्न व्हावं आणि आई बाबा सगळे खुश असल्यामुळे त्याने हा त्याने सुद्धा होकार दिलेला आहे या, या लग्नासाठी. त्याच्यामुळे आता मग आई बाबा सगळे मिळून <laughs> जे देतील छान छान ते मकरंदने ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि हां, म्हणून म्हटलं की भरभरून प्रेम हे सध्या या लग्नात मकरंदने ऑफर केलेलं आहे, यापुढे आता बरंच काही घडेल.
हो, आमच्याकडे
<laughs>
आई बाबा हो हो हो
मंगळसूत्र आणि येणार आहे चांदेकरांकडनं.
ओके, हां.
चांदेकरांच्याकडचं मंगळसूत्र आमच्याकडे.
हां, करेक्ट करेक्ट.
आई बाबा मंगळसूत्र घेऊन देणार, ते प्रेमाने मकरंद घालणार. असं आम्ही आम्ही हे असं आमचं आमचं प्रिपेअर केलंय. <laughs>
पण अ, जसं ए तुम्ही म्हणालात ठुशी दिली, अ, आणखीन सासूबाईंकडनं एक असतो ना, आपल्या साठवणीतला दागिना असतो, पारंपरिक दागिना असतो, सो तसं काही स्वीटीला महाराष्ट्रीयन पद्धती
नाही, मेन म्हणजे ठुशीच दिली आहे तिला, कारण अ, माहेरचे पण काही दागिने असतात. आता तिचं सासर माहेर दोन्ही आम्हालाच बघायचं आहे. त्यामुळे आता ती अंगावर घातलंय ते सगळं सासरचंच आहे. <chuckles> मंगळसूत्रातल्या दोन्ही वाट्या सासरच्याच आहेत. <laughs> आणि स्पेशली कला चांदेकरांनी डिझाईन केलेलं मंगळसूत्र येणार आहे आमच्याकडे. तिने स्पेशली स्वीटीसाठी डिझाईन केलेलं आहे. तसं ते दोघंही चांदेकर पती पत्नी येऊन देणार आहेत आमच्याकडे ते मंगळसूत्र.
ते बघायला आवडेल आम्हाला, कारण कुठल्या स्टाईलचं नवीन पद्धतीचं आहे की पारंपरिक? अर्थ तुम्ही वाट्या म्हणालात म्हणजे पारंपरिकच असणार आहे. पण आता लग्न झालेलं जोडपं आहे तर उखाणा घ्यायला लागेल. सो उखाणा घ्यायचा आहे. निवेदिताताई, तुम्ही मदत करू शकता दोघांना.
कर घे उखाणा. आता तुला हा तो घे, सेटवरचाच घे.
मला शिकवलेला तो. हम्म.
<chuckles>
<laughs> मला तो एकच येतो. <laughs> अ, माहेर माझं दूर, सासर आहे हौशी, मकरंदचं नाव घेते
लग्नाच्या दिवशी का?
<laughs> लग्नाच्या दिवशी.
हे कुठल्या तरी दुसऱ्या दिवशी गेलेलं होतं ना, <laughs> केळवणाच्या दिवशी घेतलेलं होतं.
केळवण आलं माझ्या तोंडात.
चांगलं जुळवलंच, चांगलं. आता तुझं तुझं
खाणा काय? अरे बापरे, ट्राय करूया.
भाजीत भाजी माझा आवडीचं आहे.
नाही नाही, वचन देतो वचन देतो आयुष्यभर निभावेन तुझी साथ. कुठल्याही मुलीने मला विचारलं किंवा सांगितलं की मला तू आवडतोस, मी म्हणेन काय को, कारण मकरंदची आता स्वीटी होणार बायको.
हो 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 Nice, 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 very nice, very nice,
वा, not bad.
छान छान बनवलंय, छान बनवलंय. पण आता निवेदिता
दुसऱ्या मुलींकडे लक्ष नाही ठेवायचंय. हा.
very nice,
मग तेच तर म्हटलं, नाही ठेवणार.
हा.
very
<laughs>
पण विचारलं तर असं सांगणार असं.
nice, very nice.
स्वीटी आहे की स्वीटी? आता नो अदर.
स्वीटी स्वीटी नाही विचारलं तर माझ्या हातात नाही ना, मग मी सांगणार बायको असं.
शहाणा आहेस मोठा. <laughs>
विचारायची वेळच नाही आली पाहिजे, बायका घाबरल्या पाहिजे, कळलं?
चुकलंच माझं.
धाक धाक आत्तापासूनच येतोय तिच्याकडनं, विचारलंच नाही पाहिजे. ताई, आता एक उखाणा तुमचा शेवट.
अरे बापरे, काय आता अं,
जोडवा जोडवा जोडवा.
तुम्ही तर बरेच घेतले असतील, काहीतरी जुळेल.
<chuckles> काय म्हणू आता, कुठला घेऊ? अ, नाही.
तुमच्या लग्नातलं आठवतंय तुम्हाला?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या.
माझ्या लग्नातला जाऊ दे. <laughs> नाही पण कुठला म्हणजे सीरियलमधला घेऊ का माझ्या आयुष्यातला घेऊ?
मंगळसूत्राच्या.
कसं आहे तुम्हाला वाटेल सिरियल मधलं, म्हणजे अ, खास करून बाबांचा.
ना अ, काय आता
यशवंतरावांचं नाव. तेच मंगळसूत्राच्या दोन वाट्या ते पण ते मला आठवतच नाहीये पूर्ण काय होतं ते.
नाही, नाही ते नको. ते काय सांगितलं होतं? हां. मलाही नाही आठवत आहे तो, थांब जरा. <laughs> मला सगळे फनी उखाणे आठवतात आणि शुभाचा तो स्वभाव नाहीये. त्यामुळे मला जरा थोडासा पारंपरिक घ्यायचा.
अच्छा, पारंपरिक घ्यायचं चालेल, एखादं फल एक वेगळी शेड आम्हाला पाहायला मिळेल. घ्या फनी एखादं, चालेल.
मग काय आता आम्हा आम्हाला जेव्हा हे अ, अ, रिटायर झाले तेव्हा त्यांना मिळाले चाळीस लाख.
हम्म.
सो चाळीस लाखांचे काय बिशात, यशवंतराव माझ्या खिशात.
अरे बापरे, यशवंतराव
वा वा वा, कमाल कमाल कमाल.
शुभा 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 कुठे?
उखाणा घ्या.
शुभ कमबॅक. आमच्याकडे निवेदिता ताई आल्या आहेत.
छान झाले उखाणे तिघांचे आणि माझ्या मते आता थोडासा ड्रामा देखील पाहायला मिळणार आहे लग्न सोहळ्यात. सो
असं नाहीये, खूप ड्रामा आहे.
ई, खूप.
हिंट आम्हाला जर हवी असेल, आम्हाला दिसतंय थोडंसं short.
आता आमच्याकडे एक आहे ना, आमची कारस्थानी सून, ती आम्हाला स्वस्थ बसू देणार आहे. <laughs>
हो, मी त्या दिवशी जसं सांगितलं तसं आमचा परिवार म्हणजे हे रंगीत अ, सरबत आहे आणि त्यामध्ये एक मिरची टाकली आहे, ती म्हणजे सीमा आहे. तर तिखट करायला असं म्हणजे क- पिता पिताच पटकन ठसका लागेल असं काहीतरी छान छान चालू आहे, स्वीट आहे आणि पटकन मिरची लागणारी अशी सीमा आहे. तर तिने आहेच काय काय केलं आणि ते तुम्हाला बघायला मिळेलच कार्यक्रमात.
लग्नाच्या सीन मध्ये जर कलाकारांचे कपडे, त्यांचे फेटे वगैरे तीन दिवस बदलत नसतील, समजून जा खूप मोठा ड्रामा आहे. त्यामुळे आम्ही ते शूट करत बसलोय.
Thank you so much. हा ड्रामा आम्हाला पाहायला नक्की आवडेल. आत्तासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you.